नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी. कळाज्यालागल्याजीवा भाग 5. कालच्या भागात आपण पाहिलं, सियाशी बोलण्यासाठी माधव आणि मालू तिच्या रूममध्ये गेलेले आहेत. इथून पुढे भाग 5. सियाच्या बोलण्यामुळे फक्त संतापच नाही तर आता भीतीही दाटून आली. बापरे, हे काय चाललंय हिच्या डोक्यात? खूप जास्त चिडले की मी सुद्धा मुद्दा सोडून भरकटत जाते, पण माधवचं तसं नाही. कुठल्याही परिस्थितीत शांत राहण्याचं त्याचं कसब वाखाणण्याजोगं आहे. इतर वेळीही कधी आमचे किरकोळ वाद झाले की याच त्याच्या शांत वृत्तीचा मला त्रास होत असे आणि मी अधिक चिडत असे. पण आज मात्र हीच शांत वृत्ती मला आधाराची वाटत होती. तरी वरवर चिडून मी त्याला म्हटलं, ऐकतो आहेस ना काय काय बोलते ही? तिच्या डोक्यात काय काय घाण भरली आहे बघ एकदा जरा. काहीतरी बोल की असंच शांतपणे ती म्हणेल त्याला होय म्हणायचं आहे. माधव एकटक सियाकडे बघत होता. त्याचा चेहरा शांत भासत असला तरी आत प्रचंड खळबळ चालली आहे हे मी अनुभवाने समजूच शकत होते. काय हवं असतं आपल्याला आयुष्याकडून? संसार सुखाचा व्हावा, मुलं बाळं चांगली निघावीत, चार पैसे गाठीला असावेत, म्हातारपणी आरोग्य चांगलं राहावं, इतकंच तर हवं असतं. मग इतक्या कमी अपेक्षाही का पूर्ण होत नाहीत? हे सगळं आपल्या पिढीचं होतं, पण या मुलांचं तसं नाही. यांच्या सुखाच्या व्याख्या वेगळ्याच आहेत. किंबहुना यांना सुख कशात आहे तेच कळलेलं नाही. आमचे नाना म्हणायचे, मानलं तर सुख आहे. खरी मेख इथेच आहे, मानणं महत्त्वाचं, नाहीतर कशातच सुख मिळत नाही. या मुलांना वाटतं आमची पिढी खूप सॉर्टेड आहे, आम्ही विचारांनी खूप क्लिअर असतो. पण मला तर वाटतं की ही पिढी खूपच कन्फ्यूज आहे. सहजी मिळणाऱ्या गोष्टींमुळे त्यातलं अप्रूप संपलेलं आहे आणि त्यामुळे सतत नाविन्याचा शोध घेत धावतायत नुसते. मी माधवकडे पाहिलं तर तो पाणी पित होता. त्याने शांतपणे ग्लास बाजूला ठेवला, घसा थोडासा खाकरला आणि सावरत बसून म्हणाला, सिया, मला सांग, तू तेजसशी लग्न करायला नाही का म्हणतेस? बाबा, मी आधीच सांगितलं, एक चूक झाली म्हणून मी ती सावरण्यासाठी दुसरी करणं कितपत बरोबर आहे? लग्न ही चूक आहे असं वाटतं का तुला? पण एक सांगू, त्याच चुकीमुळे आज तू आहेस आणि तुझ्यासमोर बसून मला हे सगळं तुझ्याशी बोलावं लागतंय.
बाबा, मी लग्न चूक आहे असं म्हणतच नाही, पण मी तेजसशी लग्न करू शकत नाही. का? तुला तो आवडत नाही का? मला तर वाटतं तेजस अतिशय हुशार आणि योग्य आहे. बाबा, लग्न करण्यासाठी फक्त आवडणं हीच एक गोष्ट महत्त्वाची असते का? आर्थिक गोष्टींचाही विचार व्हायला हवा ना. <laughs> सिया, तू हे बोलतेस? इतर वेळी कम्पॅटेबिलिटी हवी म्हणून तुम्हीच लोक ओरडत असता, आणि मग आता हे पैशाचं गणित आलं कुठून? आणि तसंही तू इतकं कमावतेस, मग तेजसच्या पैशांची गरज तुला का वाटावी? माधवचा आवाज थोडासा चिडल्यासारखा वाटला, पण सिया मात्र शांत होती. ती म्हणाली, बाबा, लग्न ही एक खूप मोठी कमिटमेंट आहे. माझं तेजावर प्रेम आहे, तो मला आवडतोही, पण म्हणून मी त्याच्याशी लग्न करणार नाही. रादर मी लग्नच करणार नाही कोणाशीच. मग लग्नाशिवाय तेजसबरोबर राहणार आहेस का? समाजाचे काही नियम असतात. ज्या समाजात आपण राहतो त्याचे नियम पाळायचे असतात सीयू. समाजाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ते आवश्यक असतं. नीती अनितीच्या कल्पना प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असू शकतात हे मी नाकारत नाही, पण ढोबळमानाने जे नियम बनवले आहेत ते सगळ्यांनी पाळायला हवेत. त्यामुळे एक शिस्त राहते समाजाला. नाहीतर नियमांशिवायचा समाज म्हणजे नावाड्याशिवायची नाव होईल. जिकडे वाट दिसेल, जशी हवा येईल तशी भरकटत जाणारी, कसलंही ध्येय नसणारी आणि मुक्कामाचा पत्ता माहीत नसलेली नाव. समाजात राहतो तर समाज स्वास्थ्याचा विचारही आपण करायलाच हवा. प्रत्येकाने फक्त स्वतःच्या सुखाचा विचार करून मन मानेल तसं राहण्याचं ठरवलं तर ही आपली वाटचाल प्रगतीकडे नसून अधोगतीकडे आहे असंच म्हणावं लागेल. कारण पुन्हा आपण अश्मयुगाकडे जातोय. कपडे नको, शिकार करून पाहिजे ते आणि पाहिजे तसं खाणं आणि हवं तेव्हा हवं तसं शारीरिक सुख. अजून काय वेगळं? बाबा, माझ्या बोलण्याचा गैरअर्थ काढताय तुम्ही. थोडा विपर्यास होतोय. मी सगळे नियम मोडते आहे असं तुम्हाला वाटतंय. मी त्याच्यावर प्रेम करते आणि म्हणूनच माझी शारीर आणि भावनिक निष्ठाही त्याच्याबरोबर बांधील आहे. लग्न करून व्याभिचार करणाऱ्या लोकांपेक्षा हे खूप जास्त चांगलं आहे असं मला वाटतं. सगळ्याच गोष्टी नियमात कायद्याच्या भीतीने पाळण्यात अर्थ नसतो. ते नियम नीट समजावून, अर्थ मनापासून समजावून घेतले पाहिजेत ना. ते मी समजून घेतले आहेत आणि म्हणूनच मी दुसऱ्या कोणाशीही लग्न करणार नाही आणि तेजाशी लग्न करणार नाही, कारण तो असामान्य आहे आणि मी अतिशय सामान्य मुलगी आहे. अतिशय लहान वयात त्याने खूप पैसे कमावले आणि त्या पैशांचं आकर्षणच संपलं त्याचं. IITian असून आज मनपाच्या शाळेत शिक्षक म्हणून तो काम करतो हे मला झेपणारं नाही. त्याचे विचार खूप आदर्श आहेत, पण माझ्यासाठी ते खूप अनरिअलिस्टिक आहेत.
मला पार्टी करायला आवडतं, आउटिंग आवडतं, फंक्शन्स आवडतात, चांगले कपडे, शॉपिंग, चांगलं राहणीमान, हे सगळं मला खूप जास्त आवडतं. तेजा एका विशिष्ट ध्येयाने भारलेला आहे. त्याच्या त्या भारण्याचं मला कौतुकही वाटतं, अभिमानही वाटतो. पण म्हणून त्याच्यासारखं मला होता येणार नाही. मी त्याच्या असामान्य असण्यावर भाळले तर तो माझ्या सामान्य असण्यावर. मला म्हणतो, मला तुझं हे भरभरून जगणं, आयुष्यावर प्रेम करणं आवडतं. आम्ही लग्न करणार नाही हे मी त्यालाही सांगितलं होतं आणि त्याने ते मान्यही केलं होतं. पण आता ही अचानक परिस्थिती उद्भवली आहे तर कदाचित तो त्याचा विचार बदलेल, पण मी नाही. त्याने त्याला हवं आहे तसं त्याचं आयुष्य जगावं आणि मी मला हवं आहे तसं. इतकं सोपं असताना या प्रेग्नन्सीमुळे गोष्टी कॉम्प्लिकेट होऊ द्यायच्या नाहीत मला. तेजाला त्याचं सुख कशात आहे ते समजलं आहे, पण मला अजून ते कळलेलंच नाहीये. मीच अजून धडपडते आहे तर मी माझ्या मुलाला काय सांभाळणार? आणि प्रत्येकाने लग्न केलंच पाहिजे, मूल जन्माला घातलंच पाहिजे असं काही आहे का? आणि त्यामुळेच जर माणूस सुखी होणार असेल तर आज लग्न झालेला आणि मूल जन्माला घातलेला प्रत्येक माणूस सुखी असला असता. पण तसं नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. 12 आठवड्याच्या आत जर मला मूल नको असेल तर मी अबॉर्शन करू शकते. It's legal. मी आणि माधव हताशपणे तिच्याकडे बघायला लागलो. एवढीशी ही माझी मुलगी, हाताचं बोट सोडून चालायला घाबरणारी मुलगी विचारांनी इतकी पुढे निघून गेली होती की तिच्याजवळ पोचतानाही धाप लागत होती. श्वास कोंडत होता माझा. तेवढ्यात सुमित आला. काय अवस्था करून घेतली याने. माझ्या पोटात तुटलं. तो खाली मान घालून बसून राहिला. जणू त्या खोलीत तो एकटाच आहे. मी, सिया, माधव या कोणाचंच अस्तित्व त्याच्यापर्यंत पोचत नसावं. माधव सियाला म्हणाला, हे बघ सिया, हे बाळ तुझं जितकं आहे तितकंच तेजसचंही आहे आणि तू एकटी असा निर्णय घेऊ शकत नाहीस. आज संध्याकाळी तो आल्यावर त्याच्याशी बोलून त्याचं म्हणणं समजून घेऊन मगच काय तो निर्णय घेता येईल. कितीही लीगल असलं तरी माणुसकीच्या नात्याने मी तुला हे सांगतोय, त्या जीवाचा काय ग दोष? तू नको सांभाळू, आम्ही सांभाळू त्याला. सुयश आणि मायाशीही या विषयावर बोलायला हवं. बाबा, तुम्ही प्लीज इमोशनल होऊन विचार करू नका, सारासार विचार करा. मूल जन्माला घालून प्रश्न सुटणार आहे का? बिन लग्नाचं मूल मी जन्माला घातलं तर ज्या समाजाबद्दल तुम्ही बोलत होतात ना, तोच समाज तुम्हाला सुखाने जगू देणार नाही. कुंतीसारखी तेजस्वी स्त्री ही कुमारी माता होण्याचा निर्णय घेऊ शकली नाही. कर्णाला तिने जन्म दिला, पण जन्मानंतर सोडून दिलं त्याला. आणि माझ्या बाळाला जन्माला आल्यावर काही त्रास व्हावा असं मला वाटत नाही. रादर माझ्यामुळे त्याने कुठलंही दुःख भोगावं हे मला मान्यच नाही.
आणि सुयश आणि मायाचा या सगळ्याशी काय संबंध? त्यांना मध्ये घेऊ नका प्लीज. तसंही अमेरिकेत बसून ते काय करणार आहेत? आणि प्लीज त्यांना तुम्ही काही सांगू नका. तेजाशी बोलायला हवं हे मला मान्य आणि ते मी बोलेनच. आणि हा इथे असून काही बोलतोय का बघा. तिने सुमितकडे निर्देश केला तसं त्याने मान वर केली आणि शून्य नजरेने म्हणाला, एक सांगू का? 28 वर्षांचा झाल्यावर त्या बाळाला जीव द्यावासा वाटण्यापेक्षा ते जन्माला न आलेलंच बेटर आहे. आम्ही तिघेही दचकून सुमितकडे बघायला लागलो क्रमशः. भाग 5 समाप्त.